पंधरा दिवस झाले आजी, अजूनपर्यंत काही न्याय मिळालेला नाहीये.
पंधरा दिवस झाले अजून सुद्धा आम्हाला काही न्याय मिळालेला नाही. आणि चोवीस जूनला मुख्य मंत्रालयामध्ये मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की दोन महिन्यांनी तुम्हाला दोन तीनशे चोवीस मुलांना कामावर घेण्यात येईल. रिलायन्स कंपनीला पण आदेश दिले आणि कलेक्टरला पण आदेश दिले, परंतु आम्हाला का चार महिने झाले तरी काय न्याय मिळाला नाही. आणि न्याय न मिळाल्यामुळे आम्ही आज इथं आझाद मैदानामध्ये उपोषणाला बसलेले आहे. परंतु आज पंधरा दिवस झाले तरी पण आमच्याकडे कोणी लक्ष दिलं नाही. आणि एवढी परिस्थिती इथे बिकट आहे, पाऊस पडते, म्हाताऱ्या महिला वगैरे ज्येष्ठ नागरिक आहेत, मुलं बालं इथे येतो, इथे किती आमचे हाल अपेष्टा होतात आणि कोण आमच्याकडे लक्ष टाकत नाही. वास्तविक आम्ही काय मागतो तर आमच्या हक्काची फक्त आमच्या मुलाबालांना नोकरी मागतो, दुसरं काय मागतो? आमच्या जमिनी गेल्या, आम आमच्या जमिनीमुळं तिथेच प्रकल्प एवढा मोठा उभा आहे आणि आज आम्हाला वनोवनी फिरायला लागते मुलांच्या नोकरीसाठी. मग ही नोकरी जी मागतो ती काय आम्ही चुकी करतो काय?
आणि साधारणपणे आपण आपलं वय काय आणि तुमचं नाव काय?
माझे स्मिता सुधाकर दाभाडे, वय अठ्ठावन्न, एकोणसाठावं चालू आहे.
अच्छा अच्छा, एवढ्या वयामध्ये पण तुम्हाला संघर्ष करावा लागत आहे मुलांसाठी.
ह्या वयामध्ये मला आज इथे यायला लागते, संघर्ष करावा लागते. ह्या कंपनीनी आणि ह्यानी रिलायन्स कंपनीनी लक्ष द्यायला पाहिजे ना आमच्याकडं. किती दिवस झाले आणि काय त्यांना माहीत नाही असं नाही बघता. आणि हे संघर्ष करत असताना आमच्या गाव पातळीवर सुद्धा आमच्या मुलाबालांच्यावर खूप अत्याचार करतात. कारण का त्या कामाला जातात तर त्यांच्या कामावरच्या पाशी बंद केल्या, त्यांना कामावर घेतले, कामावरून काढून ठेवलेत.
काय करतायत?
मुलं भरपूर काढले जातात, त्यांची काही मी आता लिस्ट केलेली नाही, पाहिजे असेल तर मी देऊ शकतो.
कोणाकोणाला कामावरून काढले? किती मुलांना? म्हणजे इथे उपोषण चालू आहे म्हणून मुलांना कामावरून काढून टाकलंय.
हा हा म्हणजे आम्ही महिला येतो ना उपोषणाला तर त्यांच्या मुलांना काढले, कोणाचे मिस्टर आहेत त्यांना काढले, तर हे चूक आहे ना. मुलांच्या नोकरीसाठी त्या महिला इथे येतात, मग त्यांच्या मुलांना का नोकरीवरून काढायचं कंपनीने? हा अत्याचारच आहे. दुसरी गोष्ट
बरं, तुम्ही जेव्हा तुमचा प्रकल्प होत असताना तुम्हाला त्यांनी जेव्हा सांगितलं होतं ना की तुम्हाला लेखी स्वरूपात दिलं होतं का की एवढ्या एवढ्या लोकांना मी कामावर काढणार?
दिले होते मंत्रालयामध्ये मिटिंग झाली, तिथे ठरलेलं आहे, मुख्यमंत्र्यांच्या सचिवाने लिहून दिलेलं आहे, तरी पण म्हणजे सरकार मान्यता असताना सुद्धा ही कंपनी आम्हाला नोकरी देत नाही आमच्या मुलांना, म्हणजे चूक आहे. आणि दुसरी गोष्ट, बस बंद केली. आता आमचे मुलं इथं अशी काही मुलं शिक्षणासाठी येतात, त्या महिला मुली आहेत आणि मुलींच्यावर किती अत्याचार झालाय. मुली ज्या वेळेला इकडे बसने येत होत्या तेव्हा त्यांच्या आई वडील कसे रिलॅक्स होते की येताच. आज मुलींची पास बंद झाल्यामुळे प्रत्येक आईला काळजी वाटते, माझी मुलगी ट्रेननी कशी येते, बसनी कशी येते. तर इथे बसल्यामुळे हे गाव गाव पातळीवर अत्याचार कशाला करायचं कंपनीने? हे कोणत्या ह्यावर म्हणजे आज आम्ही हे कारण काय हो कंपनीला आमच्या मुलाबालांना अत्याचार करण्याचे? आणि
बरं, जेव्हा कंपनी तुमच्यावर, बरं तुम्ही आता म्हणताय की कंपनीकडनं त्रास दिला जात होता, कंपनीकडचे ते कोण काही अशी मुख्य लोक आहेत का, तिथले कोण कर्मचारी आहेत, त्यांनी तुम्हाला डायरेक्ट म्हणजे कोणी कामावरून काढली किंवा त्यांना कामावरून काढताना काही अ, कुठल्याच प्रकारचं काही नोटीस पिरियड, notice notice
सांगतात ना, नावच सांगतात मुलं, मला माहित नाही पण मुलं नाव श्रीखंडे कोण आहे साहेब ते काढतात, गोडबोले वगैरे.
आणि नोटीस देतात का कामावरून काढण्यापूर्वी की या या कारणास्तव तुम्हाला कामावरून काढ, डायरेक्ट कामावरून काढून टाकले?
नाही नाही, नोटिबिटीस नोटिबिटीस काय नाही, डायरेक्ट पास बंद करतात. हा, उपोषणाला जाऊ नये म्हणून, म्हणजे आमचं उपोषण स्थगित व्हावं ह्याच्यासाठी आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतात.
आणि आतापर्यंत कुणाच कोणाने सकारात्मक तुम्हाला अजून उत्तर दिलेलं नाही कुठल्याच मंत्र्यांनी वगैरे?
कोणीच नाही, म्हणजे असे ठरतात, आश्वासनं देतात, पण आम्हाला नोकरी अजून कोणी दिलेली नाही. मिटिंग किती झालं, मी सुद्धा मिटिंगला बसलेले कलेक्टरांच्या जोरीला, आश्वासनं देतात घेऊ हे ते असं बोलतात, पण काय घेत नाही. म्हणून आम्ही आता ठरवलंय जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आमच्या जीवाचं काही बरं वाईट होऊ दे. आज इथे पाऊस पडते बघा, पायाला गोले येतात प्रत्येक महिला, मग हे हे जबाबदार कोण? जर एखाद्या महिलेला काय झालं इथं तर जबाबदार कोण? कित्येक महिला आहेत आता निसता तापा येपाने कणनतात, म्हणजे ताप येते, कोणता डोका दुखतंय, पंधरा दिवस म्हणजे काय खायची गोष्ट आहे का? कंपनीने विचार करायला पाहिजे. आणि आम्ही काय मागतो? नोकरीच मागते, आमच्या हक्काची मागतो. आमची जमीन गेलेली आहे ना, आमच्या जमिनीवर तुम्ही जर प्रकल्प उभा केलात आणि आम्हालाच जमीन स्थानिक लोकांना देत नाही, आणि ते पण सर्टिफिकेट देऊन, चला सर्टिफिकेट पण नाही, आणि मुलं शिकलीत ना आता आमची, अशी काय अडाणी नाही आहेत. प्रत्येक वेळेला सांगतात काय ते काय बी एस सी झालेली पोरं पाहिजे, प्रत्येक मुलं का बी एस सी होत नाही. प्रत्येकाच्या शिक्षणानुसार तुम्ही नोकरी तयार करा ना कंपनीमध्ये, ग्रॅज्युएशन केलेली मुलं आहेत.
अच्छा, म्हणजे तुमची जी मुलं आहेत तर त्यांना असं म्हटलं जातं की यांचा क्रायटेरिया नाही तर कामावर ठेवण्याचा.
मला नेमकं समजलं नाही.
म्हणजे ज्या मुलांची बी एस सी झाली, तुम्ही आता म्हणालात ना की त्यांनाच फक्त काम.
मागच्या वेळेला मी ज्या आंदोलनात होते ना तेव्हा सांगत होते आम्ही फक्त बी एस सी वाल्यांनाच घेणार, महिलांना पण घेत नाही. हा कंपनीचा कुठला रूल? महिलांना जिकडे तिकडे कंपनीमध्ये महिलांना नोकरीचा अधिकार आहे, मग आमच्या रिलायन्स कंपनीमध्येच का नाही? आज आमच्या गावामध्ये किती बी एस सी झालेल्या मुली आहेत, त्यांना अजिबात कामाला घेत नाही. मग हा काय, जिकडे तिकडे सरकारने अधिकार दिले ना स्त्रीला, मग त्या कंपनी स्त्रीला अधिकार का नाही?